का? बाबा हलता बाबा. केक कटिंग करायचं. थांबा मंडळी, बघा वाढदिवसासाठी बघा छोटी छोटी मुलं सुद्धा आल्यात बघा. इकडे पाहू शकतात चिल्लर पार्टी. आणि इथे मंडळी आपल्या दादाचा वाढदिवस आहे, तर वाढदिवस सेलिब्रेशन करणार आहे आपण. चला आता बर्थडेचा केक कापून घेऊ. हे आता आपली फॅमिली पाहू शकतात दादाची. थांब, इकडे वरती बघ माझे.
तिकडे आला.
बरोबर. तोंडाला तोंडाला.
बस बस, चल मना घे दे इकडे.
ओके, बरं, ओके.
ये काकी.
मंडळी बघा, सीतांश आलाय बघा बड्डेला. आणि इकडे आपली आर्या आले, इकडे माऊ आहे, भूमी आणि इथे आले मॉन्टी, आर्यन, जीत, शिव. आणि इकडे पाहुणा आले दो, पांडव आलाय. आणि हिचं नाव काय? मंडळी बघा, नाव पाहू शकतात, खूप युनिक नाव आहे, पलट, पलक, पलट.